पुण्यातील भूपेशचा व्यवसाय जोरात चालू आहे. त्यातच खात्यात शेतजमिनीचे पैसेही मिळाले. आता bank खात्यात मोठी रक्कम जमा झाली आहे. नवीन चेकबुक घेण्यासाठी म्हणून भूपेश बँकेत गेला. बँकेच्या मॅनेजरने त्याच्यासोबत चर्चा चालू केली. सुरुवातीला सायबर घोटाळ्यापासून कसा बचाव करायचा याची माहिती दिली. त्यानंतर गॅरंटीड रिटर्न देणाऱ्या विमा योजनेची माहिती दिली आणि गुंतवणूक करण्याचा सल्ला दिला. विमा योजनेचे मोठाले फायदे सांगितले आणि वार्षिक 2 लाख रुपयांची 10 वर्षाची विमा policy माथी मारली. असं केवळ भूपेश सोबतच होत नाहीये. तुमच्या bank खात्यात मोठी रक्कम जमा झाली की bank मॅनेजरपासून गुंतवणुकीचे इतर प्रोडक्ट विकणारा प्रत्येक कर्मचारी तुम्हाला विविध योजनेची माहिती देण्यासाठी धडपडत असतो. मुळात आता बँकेतील कर्मचाऱ्यांना सेल्स टार्गेटही देण्यात येतात. सेल्स टार्गेट पूर्ण केल्यानंतर पगारात चांगली वाढ होते. सेल्स टार्गेट पूर्ण करण्यासाठी बँकेतले कर्मचारी ग्राहकांना FD, mutual funds आणि विमा policy विकतात. मात्र सध्या बँका गॅरंटीड विमा योजना विक्री करण्यावर भर देतात. बँकेतील रिलेशनशिप मॅनेजर मार्फत मोठ्या प्रमाणात गॅरंटीड विमा योजनांची विक्री करण्यात येते. मात्र विमा कंपन्या विमा योजनेतल्या हप्त्यातून किती कमाई करतात याची माहिती देत नाहीत. इतर विमा योजनांच्या तुलनेत सध्या गॅरंटीड विमा योजनेच्या हप्त्यात वाढ होताना दिसून येते. FD आणि म्युच्युअल फंडच्या तुलनेत विमा policy विकल्यानंतर जास्त कमिशन मिळतं. वेगवेगळ्या विमा पॉलिसीमध्ये कमिशनचा दर हा वेगळा आहे. मात्र गॅरंटीड विम्यात पहिल्या वर्षाच्या हप्त्यावर 40 ते 50% कमिशन मिळतं. दुसऱ्या वर्षानंतर 20 ते 30% कमिशन मिळतं. म्युच्युअल फंडवर वार्षिक कॉर्पसवर जास्तीत जास्त 1% कमिशन मिळतं. मुळात मार्चपासून IRDAने प्रोडक्टनुसार कमिशनची मर्यादा हटवली आहे. विमा कंपन्या कमिशनचं लालच दाखवून बँकांना गॅरंटीड विमा योजना विकण्यास प्रोत्साहन देत आहेत. गॅरंटीड विमा योजनेत तुम्हाला विम्याचं कवच आणि एक निश्चित असा परतावा मिळतो. बहुतांश विमा कंपन्या असा विमा विकतात. या योजनेअंतर्गत एका विशिष्ट कालावधीपर्यंत निर्धारित हप्ता भरावा लागतो. त्यानंतर विमा कंपन्या विम्याचं कव्हर आणि ठरवलेली रक्कम देण्याची हमी देतात. पॉलिसीधारक ही रक्कम एकरकमी किंवा हप्त्यात घेऊ शकतो. bank आणि विमा कंपन्या त्यांना फायदा देणाऱ्या योजना विकतात. बँकेतल्या कर्मचाऱ्यांना गॅरंटीड विमा योजना विकल्यास मोठं कमिशन मिळतं. त्यामुळे बँकांनी गॅरंटीड विमा योजना विक्रीवर भर दिलाय, अशी माहिती कर आणि गुंतवणूक सल्लागार बळवंत जैन यांनी दिली आहे. विमा आणि गुंतवणूक एकत्र करू नये. अडचणीच्या काळात गुंतवणूक उपयोगी ठरते. विमा घ्यायचा असल्यास तुमच्या उत्पन्नाच्या 15 पट टर्म insurance घ्यावा. उर्वरित पैसे SIPद्वारे म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करा. गुंतवणुकीसाठी गॅरंटीड विमा योजना फायद्याच्या नाही असा सल्लाही जैन यांनी दिला आहे. गॅरंटीड रिटर्न योजना आकर्षक वाटतात, मात्र अशा योजनेतून 5 ते 6% जास्त रिटर्न मिळत नाही, म्हणजेच परतावा महागाईपेक्षा कमी मिळतो. तुम्हीही कोणत्या bank मॅनेजरच्या आग्रहाला बळी पडून विमा policy खरेदी करू नका. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी नफा आणि नुकसान समजून घ्या. गरज पडल्यास चांगल्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या.